नमस्कार, मी डॉक्टर pranita, Shree Vishwambhar आयुर्वेदामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण सोरायसिस ह्या त्वचेच्या आजाराबद्दल माहिती बघणार आहोत. सोरायसिसबद्दल मॉडर्न सायन्समध्ये काय सांगितलेलं आहे, आयुर्वेद शास्त्राचं काय मत आहे, हा आजार नक्की कशामुळे होतो, याच्यामध्ये कोणती पथ्य पाळणं गरजेचं आहे, ह्या आजारामध्ये कोणती काळजी घेणं गरजेचं आहे, सोरायसिस हा आजार बरा करण्यासाठी आयुर्वेदामध्ये कोणते उपाय सांगितलेले आहेत आणि सोरायसिस हा आजार पूर्णतः बरा होऊ शकतो का, अशी सर्व माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे संपूर्ण माहितीसाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर करा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि बाजूला घंटीचं बटन आहे ते देखील दाबा की ज्याच्यामुळे मी नवनवीन व्हिडिओज अपलोड केले की तुम्हाला पटकन समजेल. आणि हेच व्हिडिओ जर तुम्हाला हिंदीमध्ये पाहायचे असतील तर Shree Vishwambhar Ayurveda हिंदी या चॅनलला नक्कीच भेट द्या. मॉडर्न सायन्सनुसार सोरायसिस हा एक ऑटो इम्युन डिसीज आहे. आता ऑटो इम्युन डिसीज म्हणजे काय, तर आपल्या शरीराची स्वतःची हेल्दी इम्युन सिस्टीम असते, म्हणजे शरीराची स्वतःची रोगप्रतिकार शक्ती असते की जी वेगवेगळ्या आजारांपासून, इन्फेक्शनपासून शरीराचं रक्षण करत असते. पण ह्या ऑटो इम्युन डिसीजमध्ये ही इम्युन सिस्टीमच बिघडलेली असते. तीच इम्युन सिस्टीम शरीरातल्या वेगवेगळ्या सेल्स, टिश्यूज, ऑर्गन्स याच्यावरती अटॅक करायला सुरुवात करते. त्याच्यामुळे शरीराची स्वतःची अशी रोगप्रतिकार शक्ती या आजारांमध्ये राहत नाही. त्याच्यामुळे हे ट्रीट करायला आजार थोडेसे किचकट होऊन बसतात. आता याच्या लक्षणांवरून परत याचे प्रकार मॉडर्न सायन्समध्ये सांगितलेले आहेत. Plaque psoriasis, guttate psoriasis, pustular psoriasis, inverse psoriasis, erythrodermic psoriasis, psoriatic arthritis, nail psoriasis, scalp psoriasis, तर असे वेगवेगळे प्रकार याचे सांगितलेले आहेत. आता याची ट्रीटमेंट कशी केली जाते, तर वेगवेगळे corticosteroids, topical creams, ointments, lotion, shampoos, oral medications, injectables, phototherapy, तर अशा वेगवेगळ्या फॉर्ममध्ये या आजाराची ट्रीटमेंट केली जाते. पण असं एक निरीक्षण आहे की जोपर्यंत औषधं सुरू असतात, ट्रीटमेंट सुरू असते, तोपर्यंत हा आजार बरा असतो. पण औषधं बंद केली की ह्या आजाराची लक्षणं परत उद्भवलेली दिसतात. आता सोरायसिस ह्या आजारामध्ये नक्की काय होतं, लक्षणं कशा प्रकारची दिसतात, तर आपल्या त्वचेची डेड स्किन जाऊन त्या ठिकाणी नवीन पेशी तयार होण्यासाठी जवळजवळ महिन्याभराच्या आसपास कालावधी लागतो. पण सोरायसिस ह्या आजारामध्ये हा कालावधी चार ते पाच दिवसाचाच असतो. चार पाच दिवसामध्येच ह्या पेशी तयार व्हायला लागतात. त्याच्यामुळे त्वचेवरती आपल्याला पापुद्रा आलेला दिसतो. त्या ठिकाणी खाजवलं की कोंडासारखं त्यातून बाहेर पडतं. त्यानंतर त्वचेवरती लालसर चट्टे दिसायला लागतात, आग होते, खाज प्रचंड होते. कधी कधी त्यातून खाजवलं की जर वेट psoriasis असेल तर पाणी येणं, रक्त येणं, पस येणं अशी लक्षणं दिसतात. कोरडा जर प्रकार असेल तर त्वचेला भेगा पडलेल्या दिसतात. तर अशी भरपूर वेगवेगळ्या प्रकारची लक्षणं आपल्याला ह्या आजारामध्ये दिसतात.
आयुर्वेद शास्त्रानुसार सोरायसिस ह्या आजाराचा विचार कसा केला जातो? तर आयुर्वेदानुसार कोणत्याही आजाराचा विचार करताना दोष, धातू आणि मल याचा विचार आधी केला जातो, कारण याच्यामध्ये बिघाड झाल्याशिवाय कोणताही आजार तुमच्या मागे लागत नाही असं आयुर्वेद शास्त्राचं स्पष्ट मत आहे. त्वचेचे जे काही आजार आहेत तर त्याचा समावेश कुष्ठाच्या अंतर्गत आयुर्वेदामध्ये केलेला आहे. या कुष्ठाचे महाकुष्ठ, क्षुद्रकुष्ठ असे दोन मेन प्रकार पडतात. महाकुष्ठाचे परत सात प्रकार, क्षुद्रकुष्ठाचे अकरा प्रकार असे एकूण अठरा कुष्ठाचे प्रकार आयुर्वेदामध्ये सांगितलेले आहेत. जशी दोषाधिक्यानुसार वेगवेगळी लक्षणं दिसतात तर तसे याचे वेगवेगळे प्रकार परत आयुर्वेद शास्त्रामध्ये सांगितलेले आहेत. जसं तुमच्या शरीरामध्ये वातदोषाचं आधिक्य असेल तर त्वचा काळपट दिसणं, त्यानंतर त्या ठिकाणी कोरडेपणा जास्त असणं, त्वचेला संवेदना न कळणं, त्या ठिकाणी वेदना जास्त असणं अशा प्रकारची लक्षणं दिसतात. जर तुमच्या शरीरामध्ये पित्त दोषाचं आधिक्य असेल तर त्वचा लालसर दिसणं, त्या ठिकाणी आग प्रचंड होणं, सूज असणं, त्वचेमधून पातळ असा स्राव बाहेर येणं अशा प्रकारची लक्षणं दिसतात. जर तुमच्या शरीरामध्ये कफ दोषाचं आधिक्य असेल तर त्वचेच्या ठिकाणी जडपणा, गुळगुळीतपणा, थंडपणा जाणवणं आणि खाज प्रचंड होणं अशा प्रकारची लक्षणं दिसतात. त्याच्यामुळे कोणत्याही आजाराची ट्रीटमेंट करताना आयुर्वेद शास्त्रामध्ये हे बारकावे आधी लक्षात घेतले जातात आणि मगच उपाय केले जातात. सोरायसिस हा आजार नक्की कशामुळे होतो, याची कारणं काय काय आहेत? तर ह्या आजाराचं स्पेसिफिक असं कोणतंच कारण नाही, पण काही ट्रिगर फॅक्टर्स असतात ज्याच्यामुळे हा आजार आपल्याला उद्भवलेला दिसतो. जेव्हा आम्ही पेशंटची डिटेल केस हिस्ट्री घेत असतो तेव्हा पेशंट त्यांच्या नकळत वर्षानुवर्ष काही चुका करत असतात, त्याचे परिणाम भविष्यात पुढे दिसायला लागतात. जसं विरुद्ध आहार सेवन करणं म्हणजेच फळं आणि दूध एकत्र खाणं, जसं शिकरणासारखे पदार्थ लोक वर्षानुवर्ष खात असतात. त्याच्यानंतर नॉनव्हेज आणि दूध, दूध आणि मासे असं खाणं किंवा दुधामध्ये कोणत्या ना कोणत्या कारणाने जर मीठ गेलं तर ते नासणारच आहे, तर अशा गोष्टी खाणं. त्याच्यानंतर थंड आणि गरम पदार्थ लागोपाठ खाणं, म्हणजेच कित्येक लोकांना चहाच्या आधी आणि नंतर पाणी प्यायची सवय असते तर तोही विरुद्ध आहार आहे. कित्येक लोक बाहेरून उन्हातून जाऊन आल्यानंतर लगेचच थंड पाण्याने आंघोळ करतात किंवा लगेचच घटाघट थंड पाणी पितात. त्यानंतर खाऊन आंघोळ करणं, खाऊन व्यायाम करणं किंवा उलटी, लघवी, संडास अशा अधारणीय वेगांचं धारण करणं. त्यानंतर जास्त अग्नीच्या संपर्कात राहणं, मानसिक ताणतणाव असणं, पचायला जड असा आहार घेणं किंवा आहारामध्ये नवीन धान्याचा वापर करणं. त्यानंतर पिष्टमय पदार्थ, उडीद, तीळ, गूळ, दूध आणि गूळ एकत्र खाणं, तर अशी काही कारणं आहेत त्याच्यामुळे हा आजार वाढू शकतो. त्यानंतर भूक लागलेली असतानाही न खाणं किंवा पोट भरलेलं असतानाही विनाकारण खाणं, दिवास्वाप म्हणजेच दुपारी झोपणं, आहारामध्ये दूध, दुधाचे पदार्थ, दही, आंबट, आंबवलेलं, तिखट, तेलकट, मसालेदार, शिळं, बेकरीचं, खारट असे पदार्थ अधिक प्रमाणात असणं तर ही सोरायसिस वाढण्याची कारणं ठरू शकतात. याशिवाय कित्येक लोकांना व्यसनं असतात, स्मोकिंग करणं, अल्कोहोल घेणं किंवा इतर वेगवेगळ्या प्रकारची व्यसनं ते करत असतात. याशिवाय जर तुमचा विश्वास असेल तर याच्यासाठी काही दैवव्यापाश्रय कारणं देखील कारणीभूत ठरू शकतात. त्यानंतर अनुवंशिकता म्हणजेच तुमच्या आई-वडिलांना किंवा आई-वडिलांच्या बाजूला जर घरात कोणाला हा आजार असेल तरीही आजार तुमच्यामध्ये उद्भवू शकतो. त्यानंतर बऱ्याच लोकांना सुगंधी साबण, शॅम्पूज, अत्तर, सेंट, परफ्यूम्स हे वापरायची सवय असते तर त्याच्यामुळेही ॲलर्जी होऊन हा आजार वाढू शकतो. अर्थातच हा आजार होण्याची कारणं एक दिवसाची नसतात, ती वर्षानुवर्ष सतत घडत आलेली असतात आणि त्याचे परिणाम तुम्हाला भविष्यात दिसायला लागतात. त्याच्यामुळे तुमच्यामध्ये जर यातली काही कारणं दिसत असतील तर त्याच्यामुळे तुमचा आजार वाढतोय हे लक्षात घ्या. सोरायसिस या आजारासाठी आयुर्वेदामध्ये कोणते उपाय सांगितलेले आहेत? तर सर्वात महत्त्वाचा पहिला उपाय आहे की ज्या कारणांमुळे हा आजार झालाय, जी कारणं तुमच्यामध्ये दिसतायत ती कारणं सगळ्यात आधी बंद करा. कारण तुम्ही कोणत्याही आजाराची ट्रीटमेंट घेताय आणि जर कारणं आजाराची सुरूच असतील तर त्या ट्रीटमेंट घेण्याचा फारसा फायदा होत नाही. आणि स्पेशली त्वचेच्या आजारामध्ये पथ्य पाळणं हे अतिशय महत्त्वाचं आहे. तुम्ही औषधांसोबत जर पथ्य पाळत असाल तर आजार लवकरात लवकर बरा होतो. दुसरा सगळ्यात महत्त्वाचा उपाय आहे शरीराची शुद्धी करणं. कारण वात, पित्त, कफ या तीन दोषांसोबतच रक्त, मांस, त्वचा आणि शरीरातला जो काही जलीय धातू आहे लसिका हे आजारामध्ये बिघडलेले असतात आणि ह्याला बॅलन्स करण्यासाठी शरीराची शुद्धी करणं म्हणजेच पंचकर्म करणं हे अतिशय महत्त्वाचं आहे. जर तुमच्या शरीरामध्ये वात दोषाचं आधिक्य असेल तर बस्ती करून घेणं, पित्तदोषाचं आधिक्य असेल तर विरेचन करून घेणं म्हणजे जुलाबाचं औषध देऊन ती हीट शरीराच्या बाहेर काढणं किंवा रक्तमोक्षण करणं म्हणजेच अशुद्ध रक्त जळवांच्या मार्फत किंवा इतर मार्गाने ते शरीराच्या बाहेर काढणं. त्यानंतर कफदोषाचं जर आधिक्य तुमच्या शरीरामध्ये असेल तर उलटीचं औषध देऊन वमन करून घेणं. तर ह्या अशा प्रोसिजर्स केल्या जातात आणि ह्या प्रक्रियांमध्ये लिटरली कफपित्तासारखे दोष तुमच्या डोळ्यांना बाहेर पडलेले दिसतात. ह्या पंचकर्म करण्याच्या आधी घृतपान पेशंटला करवलं जातं, कारण शोधन क्रियेनंतर शरीरातला वात वाढू नये म्हणून हे घृतपान करणं खूप गरजेचं असतं. आता हे घृतपान म्हणजेच काय, तर काही औषधी सिद्ध तुपं असतात, जसं महातिक्त घृत आहे, तिक्त घृत, पटोल घृत, निंब घृत, महाखदीर घृत, खदीर घृत, तर याच्यासारखी जी काही औषधी सिद्ध तुपं असतात तर ती आजारानुसार त्या त्या पेशंटला दिली जातात. याच्याने पंचकर्मानंतर शरीरातला वात अजिबात वाढत नाही. याशिवाय स्ट्रेस, टेन्शन, एन्झायटी यासारखी कारणंही या सोरायसिस या आजारासाठी कारणीभूत ठरू शकतात. जर तुमच्यामध्ये इतर कोणतीच कारणं नाहीत आणि तुम्ही मेंटली अनस्टेबल आहात तरीही हा आजार वाढलेला दिसतो. मग याच्यासाठी काय करायचं?
तर आयुर्वेदामध्ये शिरोधारा सांगितलेली आहे, म्हणजेच औषधी तेलाची धारा कपाळाच्या मध्ये सोडली जाते किंवा औषधी तक्रधारा केली जाते, म्हणजेच औषधी ताकाची धारा कपाळाच्या मध्ये सोडली जाते. तर याच्याने शरीरातली हीट कमी होऊन मेंटली माणूस स्टेबल होतो आणि हा आजार आटोक्यात आणण्यासाठी मदत मिळते. याशिवाय अनुलोम विलोम, ओंकार, योगा, प्राणायाम, मेडिटेशन यासारख्या गोष्टी तुम्ही घरच्या घरी केल्या तरी स्ट्रेस, टेन्शन, एन्झायटी कमी झालेली दिसते आणि हा आजार आटोक्यात आलेला दिसतो. शोधनानंतरचा तिसरा उपाय आहे शमन चिकित्सा, म्हणजेच पोटातून औषधं घेणं. भरपूर औषधं या आजारासाठी आयुर्वेदामध्ये सांगितलेली आहेत, जसं आरोग्यवर्धिनी, गंधक रसायन, त्रिफळा गुगुळ, महामंजिष्ठादी काढा, मंजिष्ठादी काढा, खदिरारिष्ट अशी भरपूर औषधं आहेत. तर व्यवस्थित रुग्णपरीक्षण केल्यानंतर योग्य ती औषधं वैद्यांकडून दिली जातात. तर ह्या अशा स्टेप्समध्ये ट्रीटमेंट दिल्यानंतर शंभर टक्के हा आजार आटोक्यात आणता येतो. पण तुम्ही आमच्याकडून ट्रीटमेंट घेताय आणि तुम्ही बरेही झालायत, पण तुम्ही आम्हाला न सांगता परत तुमचं पहिलं रुटीन सुरू करतायत, पथ्य पाळत नाही आहात, तर हा आजार पुन्हा तुम्हाला उद्भवलेला दिसतो. त्याच्यामुळे चांगल्या वैद्यांकडून याच्यासाठी ट्रीटमेंट घ्या, पथ्य पाळा, हा आजार नक्की आटोक्यात आणता येतो. माहिती उपयुक्त वाटल्यास, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा की ज्यामुळे गरजू व्यक्तींना या व्हिडिओतील माहितीचा नक्कीच फायदा होईल. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका की ज्यामुळे माझ्या नवनवीन व्हिडिओंचे नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळतील. धन्यवाद.